नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे.
मित्रांनो, नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना महाराष्ट्र शासनाने पन्नास हजार रुपये अनुदान हे जाहीर केलेलं होतं, पण यामधनं खूप सारे शेतकरी अपात्र ठरलेले होते. अशा शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी आता महाराष्ट्र शासनानं हे जे काही पन्नास हजार रुपये राहिलेले अनुदान होतं याचा जो काही तिढा आता सुटलेला आहे आणि या शेतकऱ्यांना त्यांचं नियमित कर्जफेड केल्याचं जे काही पन्नास हजार रुपये अनुदान होतं ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता जमा होणार आहे. याच विषयाची सविस्तर माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, नियमित कर्जफेड करणाऱ्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदानाचा तिढा आता सुटलेला आहे. नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या प्रोत्साहनपर अनुदानाचा गुंता अखेर सुटलेला असून परतफेडीच्या कोणत्या वर्षातील व एकाच वर्षात दोनदा उचल घेतलेली असेल तरी त्यातील कोणती रक्कम ग्राह्य धरायची याबाबत जिल्हा उपनिबंधक कार्यालयाने आयुक्तांकडे मार्गदर्शन मागवलेले होते. म्हणजे मित्रांनो, जे काही शेतकरी आहेत ऊस उत्पादक शेतकरी यांनी वर्षातनं दोनदा पीक कर्ज घेतलेलं होतं आणि त्याची नियमित कर्जफेडही केलेली होती. पण हे करत असताना आता कर्जमाफी झालेली, पण ज्या शेतकऱ्यांनी नियमित कर्जफेड केलेली आहे या शेतकऱ्यांना वर्षातलं नेमके त्यांचे दोन कर्ज पकडायचे की एकच कर्ज पकडायचं असा गुंता हा सरकारसमोर होता. तर यावरती जे काही आहे उपनिबंधक कार्यालयाने आयुक्तांकडे मार्गदर्शन मागितलं होतं आणि त्यांच्यावरती त्यांना आता मार्गदर्शन मिळालं आहे. तर त्याचं स्पष्टीकरण काय आहे ते बघूया. त्याचे स्पष्टीकरण शासनाने दिल्याने शेतकऱ्यांना पैसा मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. या योजनेच्या अनेक शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. पण कोल्हापूर जिल्ह्यात ऊस उत्पादक शेतकऱ्यांची कर्ज उचल व परतफेडीचा कालावधी वित्तीय संस्थांशी सुसंगत नसल्याने चौदा हजार दोनशे एकोणनव्वद शेतकरी अपात्र ठरलेले होते. शासनाने आता निकषात बदल करून एकाच वर्षात दोनदा उचल व परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना लाभ देण्याचा निर्णय घेतल्यामुळे आता हा जो काही आहे पन्नास हजार रुपये अनुदान शेतकऱ्यांना वितरित करण्याचा मार्ग आता हा मोकळा झालेला आहे.
आता याचं नेमकं कारण काय होतं ते बघूया. काही शेतकऱ्यांनी दोन हजार सतरा अठरा, अठरा एकोणावीस व अठरा एकोणावीस व एकोणीस वीसमध्ये उचल व परतफेड केलेल्या कोणत्या वर्षातील रकमाचा लाभ द्यायचा, त्याचबरोबर सतरा अठरा या एकाच वर्षात दोनदा उचल व परतफेड केलेली असेल व त्यांनी पुढच्या दोन वर्षात उचल केली नसेल तर कोणती रक्कम ग्राह्य धरायची असा गुंता सहकार विभागाकडे तयार झालेला होता. याबाबत उपनिबंधक कार्यालयाने सहकार आयुक्तांकडे मार्गदर्शन मागवलेले होते. बुधवारी दोन हजार सतरा अठरा, अठरा एकोणावीस या वर्षातील व अठरा एकोणावीस तर अठरा एकोणावीस एकोणावीस वीस म्हणजे दोन हजार सतरापासनं तर दोन हजार वीसपर्यंत ज्या काही वर्षातील रकमांचा लाभ देण्याचे स्पष्ट केलेले आहेत. याच्याच अनुसार आता चौदाशे शेतकऱ्यांची एका वर्षात दोनदा उचल आहे. त्यानुसार सहकार विभागाने निश्चित केलेल्या तीन वर्षापैकी केवळ सतरा अठरा या वर्षातच दोनदा उचल करणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या चौदाशे इतकी होती. आठ दिवसात आता ह्या जे काही शेतकरी आहेत त्यांच्या खात्यावरती राज्य शासनाने या रकमेची आचारसंहितेपूर्वीच मान्यता देऊन तरतूद केल्याने येत्या आठ दिवसात पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. शासनाकडून याबाबत स्पष्टीकरण मिळाले. आजच याची यादी ही शासन स्तरावरती पाठवण्यात आलेली आहे व लवकरात लवकर शेतकऱ्यांचे पैसे त्यांच्या खात्यावरती मिळणार आहेत. याची माहिती जिल्हा उपनिबंधक कार्यालय कोल्हापूर येथील अधिकारी नीलकंठ करे यांनी पत्रकारांना दिलेली आहे. म्हणजेच मित्रांनो, नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये अनुदान मिळण्याचा आता मार्ग मोकळा झालेला आहे. याचा लाभ हा जे काही कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकरी बाकी होते त्यांना मिळण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. मित्रांनो, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.